नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ आज रविवारी नंदुरबार तालुक्यातील पूर्व भागात प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी ग्रामस्थांनी त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नंदुरबार तालुक्यातील पूर्व भागात आज रविवारी सकाळपासून प्रचार फेरीला सुरुवात करण्यात आली. दिवसभरात पातोंडा, कोळदा, धान शहादा, शिंदे, कोरीट, समशेरपूर, खोंडामळी, विखरण, खोंडामळी, कलमाडी, देहुंदुले या गावांमध्ये प्रचार सुरू आहे. प्रचार फेरीत उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी ग्रामस्थांना काँग्रेसनं दिलेल्या गॅरंटी कार्डची माहिती देत आहेत. यावेळी महाविकास आघाडी घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.